नरेंद्र मोदीजी विदर्भात नागपूरला येणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वागत करण्याच्या करता चंद्रशेखर बावनकुळे यांना जाणं क्रमप्राप्त होतं आणि त्याच्यामुळं अर्चनाताईंचा फॉर्म भरून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देऊन ते पुढच्या कामाला गेलेले आहेत. त्याची नोंद कृपा करून सर्वांनी त्या ठिकाणी घ्यावी. मित्रांनो, आजपर्यंत मी अनेकदा माझ्या उस्मानाबादमध्ये, माझ्या धाराशिवमध्ये, माझ्या सासूरवाडीमध्ये आलोय, परंतु अशी अलोट गर्दी मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी पाहतोय. जबरदस्त महायुतीच्या सगळ्या आमच्या आमदारांनी, आमच्या सहकाऱ्यांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या इतर मंत्र्यांनी परिश्रम घेतले आणि लोकांनी पण उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद दिला. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं स्वागत देखील करतो आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ही निवडणूक गावकीची भावकीची निवडणूक नाही. ही देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं पुन्हा पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये कारभार द्यायचा आहे. जसं घरामध्ये कारभारी योग्य असेल तर घर चांगल्या पद्धतीने चालतं, कारभारी योग्य असेल तर घरामध्ये आर्थिक सुबत्ता, सुख शांती नांदत असते. कारभारी जर पार्सलिटी करत असेल, एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय, तर ते घर नीट टिकत नाही. तसाच तुमचा माझा भारत देश हे आपल्या सगळ्या भारतीयांचं घर आहे आणि त्याच्यामध्ये गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या तडफेने या देशाचं नेतृत्व केलं, या देशाचा नावलौकिक जगामध्ये वाढवण्याचं काम केलं. आज जगात कुठल्याही देशामध्ये गेला तर आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन अतिशय आदराचा, अतिशय रिस्पेक्टचा हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही किमया कोणी केली तरी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेली आहे. आज त्यांनी फक्त